नमस्कार, मी विजय साठे, आयडियल ॲग्रिसर्च नासिक विभाग. आज आपण रामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नासिक येथे आलेलो आहेत. संभाजी शिवाजी नवले यांच्या आज आपण शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे शेडनेट किती एकरमध्ये आहे?
हे 2.5 एकरमध्ये आहे.
तर साधारणपणे हे स्ट्रक्चर उभं करताना तुम्हाला किती खर्च आला?
एकरी 1,30,000 पर्यंत.
एकरी 1,30,000 पर्यंत खर्च आला. तर आज हा प्लॉट किती दिवसाचा आहे तुमचा?
हा प्लॉट 80 दिवसाचा आहे.
म्हणजे साधारणपणे पहिलं हार्वेस्टिंग चालू आहे तुमचं.
हो.
आतापर्यंत किती माल गेला आहे?
आत्तापर्यंत 3,000 कॅरेट गेले.
3000 कॅरेट गेलेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला थ्रिप्स कुठे जाणवतोय का?
नाही जाणवत.
Red mites?
Red mites पण नाही.
तर अशा पद्धतीने आज आपण आयडियलद्वारे मार्गदर्शन करत असताना आज हा 80 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर साधारणपणे 5 एकरचा हा प्लॉट आहे. तर शिमला मिरचीमध्ये उत्पादन घेत असताना निश्चितपणे खर्च हा अवाढव्य होत असतो. साधारणपणे जर शेडनेट उभं करायचं जर ठरलं तर एकरी 10 ते 15 लाख रुपये निश्चित खर्च येऊ शकतो. परंतु आज आपण या दुष्काळी परिस्थितीमध्ये रामपूर यासारख्या गावामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन मिळवण्यासाठी अगदी बांबूच्या स्ट्रक्चरवर शेडनेट उभं करून कमी खर्चामध्ये व कमी खर्चामध्ये कसं लोकांना उत्पादन घेता येईल या दृष्टीने आज आपण इथे प्रयत्न केलेला आहे. निश्चित हा प्रयत्न गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्यपूर्ण इथे करत आहोत. शेतकऱ्यांना त्याचा निश्चितपणे फायदा होत आहे. आज या प्लॉटमधून अतिशय चांगलं उत्पादन यांना आज पहिलाच तोडा म्हणावा लागेल. तर ती साधारणपणे 2.5 एकरमध्ये तर 3500 जाळी आजपर्यंत ही झालेली आहेत. अजून पण तो प्लॉट हा तोडायचा बाकी आहे. तर मागून पण दुसरं हार्वेस्टिंग हे सुरू होत आहेत. अशा प्रकारे निश्चितपणे या गावात आपण चांगलं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळवून देण्याचा निश्चितपणे आपण प्रयत्न करत आहोत. तर मागील वर्षी साधारणपणे तुम्हाला उत्पादन कसं झालं हे तुम्ही सांगू शकता का?
सांगू शकतो ना. एकरी मागच्या वर्षी 15 ते 16 लाख रुपये झाले.
हो, आणि थ्रिप्स हा होता का?
नव्हताच.
हो, अशा प्रकारे अतिशय कमी खर्चामध्ये आज आपण या लोकांना इथे उत्पादन मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष अशोक झुंजुर्डे, राहणार रामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नासिक या ठिकाणचा रहिवासी असून माझे या गावामध्ये गणेश कृषी सेवा केंद्र या नावाने दुकान आहे. एक गेले 4-5 वर्षापासून आमच्या गावामध्ये प्रत्येकजण पारंपरिक पद्धतीने लोक शेती करत होते, परंतु आयडियल ॲग्रिसर्च प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आयडियलची टीम आमच्या गावामध्ये आली आणि आयडियलच्या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून नवीन पद्धतीने शेती कशी करता येईल हा विचार आमच्या या ठिकाणी गावातील शेतकऱ्यांनी केला. खरं पाहता आमच्या गावामध्ये प्रथमतः आयडियलने शिमला मिरची हे पीक घेण्यास सांगितले आणि आमची येथील शेतकऱ्यांनी शिमला मिरची पीक हे घेतले आणि असे उत्कृष्ट असे पीक घेऊन उत्पादन देखील मिळवले. खरे पाहता एक छोट्या कमी खर्चामध्ये ज्या ठिकाणी शेडनेटचा खर्च 10 ते 15 लाख रुपये येत असतो, त्या ठिकाणी 1 लाखामध्ये एक साध्या बांबूच्या अशा पद्धतीने बांबू 7 फूट उंच आणि साधं शेडनेट अशा शेडनेटमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या खर्चामध्ये उत्कृष्ट असं मिरचीचं उत्पादन आमच्या येथील शेतकरी आज या ठिकाणी घेत आहेत.